तिळाची मऊ व खुसखुशीत वडी बनवण्यासाठी प्रथम एका बोलमध्ये एक वाटी भाजलेल्या तिळाची भरड, अर्धी वाटी भाजलेल्या दाणाचे जाडसर कूट व पाव वाटी खोबऱ्याचा किस, तर त्यातील एक चमचा खोबऱ्याचा किस आपण बाजूला काढून ठेवणार आहोत. एक चमचा वेलची पावडर टाकून सर्व मिश्रण छान एकत्र करून घ्यायचे व ज्या प्लेटमध्ये आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत त्या प्लेटला सर्व बाजूने तुपाचा हात लावून घ्यायचा. ज्या वाटीने वरील साहित्य मोजले त्याच वाटीने एक वाटी बारीक केलेला साधा गूळ घ्यायचा आहे. चिक्कीचा गूळ वापरू नका. मध्यम गॅसवर सतत हलवत गूळ वितळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. वडी मऊ होण्यासाठी यात एक चमचा तूप व एक चमचा पाणी घालायचे आहे. आता या गुळाला अजून छान उकळी येईपर्यंत एक ते दोन मिनिट शिजवून घ्यायचे. गूळ मोहरल्यानंतर प्रथम गॅस बंद करून तिळाचे मिश्रण यात घालायचे आहे. मिश्रण छान परतून एकजीव करायचे आहे. या ठिकाणी थोडी घाई करत मिश्रण पटकन तूप लावलेल्या ताटात ओतायचे. एका वाटीला तुपाचा हात लावून वाटीच्या तळाने दाब देत मिश्रण थापत जायचे. थापलेल्या मिश्रणावर खोबऱ्याचा किस पसरून परत हाताच्या किंवा वाटीच्या मदतीने दाब देत एकसारखे थापायचे व कडेने थोडा चौकोन शेप देत जायचा. मिश्रण हलकेसे कोमट असतानाच आपल्याला हवा त्या आकारात जाड पातळ जशी आवडत असेल तशी सुरीच्या साहाय्याने वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुमच्या आता लक्षात आले असेलच, अगदी सोप्या पद्धतीने आपली ही तिळाची वडी तयार झालेली आहे. तयार झालेल्या सर्व वड्या आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा या झटपट होणाऱ्या वड्या घरी करून बघा. साधारण एक वाटी मिश्रणात पंधरा ते सोळा वड्या तयार होतात. आपली खमंग व खुसखुशीत तिळाची वडी तयार आहे आणि अगदी सहजच वडीचा तुकडा देखील तोडला जात आहे.